तर बघा काय बातमी आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरतीची निवड यादी जाहीर. पवित्र पोर्टलमार्फत राबवण्यात येत असलेल्या शिक्षक भरती प्रक्रियेतील मुलाखतीविना निवड योजनेअंतर्गत शिफारस करण्यात आलेल्या तब्बल 1114 उमेदवारांची यादी शिक्षण विभागाने जाहीर केली आहे. यात मराठी माध्यम 263, उर्दू माध्यम 100, हिंदी माध्यम 35 आणि इंग्रजी माध्यमाच्या 16 उमेदवारांचा समावेश आहे. शिक्षण विभागाने प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिलेल्या माहितीनुसार पवित्र पोर्टलद्वारे दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. यात 18 जिल्हा परिषदांनी 468, 13 महापालिकांनी 362, 57 नगरपालिका नगर परिषदांनी 221 तर 25 खाजगी शैक्षणिक संस्थांनी 537 अशा एकूण 1588 रिक्त पदाच्या भरतीची मागणी केली होती. पहिली ते चौथीसाठी 554, सहावी ते आठवीसाठी 210, नववी ते दहावीसाठी 216, 11वी ते 12वीसाठी 134 शिक्षकांची निवड केली आहे. ज्यामध्ये अनुसूचित जातीतील 35, अनुसूचित जमातीतील 64, विमुक्त जाती अ 37, भटक्या जमाती ब 26, भटक्या जमाती क 22, भटक्या जमाती ड 14, विशेष मागास प्रवर्ग 6, इतर मागास प्रवर्गातील 168, आर्थिक दुर्बल घटकातील 107, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्गातील 133, खुल्या प्रवर्गातील 402 उमेदवारांचा समावेश आहे. पवित्र पोर्टलमार्फत निवड झालेल्या 1114 उमेदवारांची यादी शिक्षण विभागाने जाहीर केली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.